नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहूयात गाईच्या किंवा म्हशीच्या सडामध्ये मांस वाढलं तर घरगुती उपचार काय. त्यासाठी साधा उपाय म्हणजे असं कडुलिंबाचं एक ढांपा आणायचा, त्याचं काढताना मात्र ह्याचे एक हे काढायचे, पान काढायचे, तर असं देठ जे आहे हे तोडून काढायचं नाही, तर ते असं मोठं असलं पाहिजे. आणि त्यानंतर ह्याला कात्रीनं कट घ्यायला पाहिजेत. मी आता सध्या जवळ कात्री नाही म्हणून ह्याच्यानं हे करतोय, तरी ह्याला कट करून घ्यायचं इथं. आणि कट केलेला जो भाग आहे एक एक इंचापेक्षा जास्त घ्यायचा. आणि हे सडामध्ये घुसवण्यापूर्वी हळदीमध्ये आणि तुपामध्ये, तूप आणि हळद मिक्स करून ह्याला घ्यायचं आणि सडाच्या ह्याच्यामध्ये खुपसताना असं गोल फिरवत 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 आत न्यायचं, एकदमच मध्ये घालायचं नाही. हा उपाय केल्यास आणि असा सलग आठ ते दहा दिवस उप उपाय केल्यास सडात मांस वाढणे थांबते.